नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आताची सर्वात मोठी बातमी म्हणजे सातपाटी समुद्रातील गुप्त सर्व्हे हा मुद्दा आता चांगलाच पेटला आहे. काल सकाळी झालेल्या अधिकृत बैठकीत C W P R S आणि M M B अधिकाऱ्यांनी सर्वेक्षण पुढे ढकलण्याचे आश्वासन दिले होते, परंतु त्यानंतरही आज पोलीस प्रशासनाच्या मदतीने जबरदस्ती सर्वे करण्याची तयारी सुरू असल्याची माहिती ग्रामस्थांना मिळालेली आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमाने बघू शकतात की या ठिकाणी सर्वे करण्याचा प्रयत्न चालू आहे. यामुळे सातपाटी मच्छीमार समाजाचा संताप शिगेला पोहोचला आहे. ग्रामस्थांचे म्हणणे सरळ आणि स्पष्ट आहे. बैठकीत सर्वे नाही ठरवतो असे अधिकारी म्हणतात आणि रात्रीपासून दबाव टाकून पुन्हा सर्वे करायला निघतात. हा न्याय नाही. ग्रामस्थांनी पुढे प्रशासनाला ठाम इशारा दिला आहे. कालबाह्य M O U दाखवून, ग्रामपंचायतची परवानगी टाळून आणि C R Z E I A नियम धाब्यावर बसून हा सर्वे जबरदस्ती करण्याचा प्रयत्न झाला तर आम्ही शांत बसणार नाही. परंतु त्याच वेळी मच्छीमार समाजाची भूमिका शांततामय पण ठाम अशीच आहे. ग्रामस्थांचे भाष्य आहे की आम्हाला आमच्या गावासाठी, आमच्या घरासाठी आणि आमच्या समुद्रासाठी उभं राहायलाच लागेल, पण कायदा हातात न घेता कायद्याच्या मार्गाने लोकशाही पद्धतीने आमचा हा लढा असा सुरू राहणार आहे. C R Z नियम, E I A notice आणि ग्रामपंचायतीची अनिवार्य परवानगी हे तीन मुद्दे प्रशासनापुढे सातपाटी ग्रामस्थांनी जोरात मांडले आहेत. आता सर्वांच्या नजरा मात्र आजच्या ठिकाणी लागलेल्या आहेत, कारण की या ठिकाणी मोठा उद्रेक पाहायला भेटत होता. सर्वे हा थांबवण्याचा संपूर्ण मच्छीमार समाजाचा हा प्रयत्न चालू आहे, परंतु त्या ठिकाणी प्रशासनाची मात्र मुजोरी चालू आहे. पोलिसांच्या दबावाखाली हा पूर्ण सर्वे करण्याचा प्रयत्न चालू आहे. कुठेतरी हा विकासाच्या कामाला अडथळा निर्माण करतायत असं सरकारचं म्हणणं आहे, परंतु त्या ग्रामस्थांचं काय, ज्यांनी आत्ता वर्षानुवर्षे ज्या जागेवरती राहिलेले आहेत, ज्यांच्यावरती त्यांचा उदरनिर्वाह असलेला म्हणजे समुद्रामध्ये असलेले मच्छीमारी हा व्यवसाय त्यांचा हा देशोधडीला लागणार आहे. असे विनाशकारी बंदर आणून जर विकास होत असेल तर त्या व्यक्तींचा विकास करणं हा अत्यंत सर्वात महत्त्वाचा मुद्दा झाला आहे की हा विनाशकारी बंदर या ठिकाणी न व्हावा. हा सर्वेक्षण खोट्या कागदपत्राच्या नावाखाली लाटण्याचा प्रयत्न आहे, परंतु हा इनडायरेक्टली कुठेतरी प्रशासन मात्र ह्या सर्वेला सहकार्य करत आहे, परंतु ग्रामस्थांची भावना कोणत्याही पद्धतीने न जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. आपण बघू शकतात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ग्रामस्थांचा हा मोठा आरोप आहे आणि ग्रामस्थांचा मोठा उद्रेक या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. तेवढंच मोठ्या संख्येने पोलीस प्रशासनसुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे. आता सर्वांचं लक्ष आहे की या ग्रामस्थांना न्याय भेटेल का, की पोलिसांच्या दबावाखाली हा पूर्ण लाटला जाईल. बघूया आपली न्यूजच्या माध्यमाने.